नमस्कार, मी शीतल संपूर्णम कलेक्शनमधून. सेमी तसरमधल्या आपण सध्या साड्या बघतोय, तर तुम्हाला मी रोज एक एक नवीन व्हिडिओ त्याच्यात तुम्हाला मी बघायला मिळतात. त्यातले सुद्धा अजून एक प्रकार तुम्हाला आत्ता दाखवते. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हे करा. आमचं स्टोअर जे आहे ते दादर वेस्ट पोर्तुगीज चर्चच्या समोर आहे. ऑनलाईन शॉपिंग देखील तुम्ही करू शकता. स्क्रीनशॉट आपल्या दिलेल्या नंबरवरती पाठवा जी साडी हवी असेल तिथे, आणि तुम्ही जिथे बसून बघता तिकडे तुम्हाला ह्या साडीची डिलिव्हरी होऊन जाईल. ही बघा, वाईन कलर आहे, टेम्पल बॉर्डर आहे याला आणि मंगलगिरी चेक्सचा पॅटर्न आपण ह्यावर केला आहे अशा पद्धतीने. या चेक्स फक्त मधल्या भागात येणार आहेत, बघू शकता तुम्ही. आणि दोन्ही बाजूला असे सुंदर असं नाजूक काठ आहे. ज्यांना असे खूप मोठी बॉर्डर आवडत नाही ना, त्यांना हे खूप छान वाटतो हा पॅटर्न. आणि ह्याचा हा पदर. ह्या साड्यांना खूप छान दिसतात आणि आता सध्या लग्न सराईला पण नेसता येण्यासारख्या अशा ह्या साड्या आहेत आणि सुंदर अगदी इझिली ड्रेप होतात. दिवसभर तुम्ही घातलात तरी पण खूप छान बसतात आणि कोणत्याही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज बरोबर तुम्ही पेअरअप करू शकता, त्यामुळे तुमचा लुक अजून सुंदर होईल. ह्याच्यामध्ये ही पहिली शेड आहे, ही वाईन कलरची आहे, सध्याचा ट्रेंडिंग कलर आहे, अगदी जो सगळ्यांना आवडतो. आता मी यातले तुम्हाला अजून रंग पण दाखवते. ही आपली सेकंड ब्राऊन शेड, अगदी अनकॉमन कलर आहे. बाकीचे कोणतेही पॅटर्न आपण घेतले तर त्यातली वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये ते रंग आपले रिपीट होतात, पण ही एक शेड अशी आहे ना की जी सहसा आपल्याकडे नसते, त्यामुळे बघू शकता, नक्की या शेडचा विचार करू शकता, कारण खूप छान दिसते ही शेड. प्रॉपर असं कॅडबरी ब्राऊन जो कलर असतो ना ती शेड आहे. आता मी सध्या पिंक ब्लाऊज घातलं तर त्याच्यावर देखील हे कॉम्बिनेशन छान दिसतंय. हे बघा, लुक खूप सुंदर येतो याचा. आणि चेक्स ना ह्या पूर्ण नसल्यामुळे हा पॅटर्न अजून स्वतःला असं एक वेगळं लुक देऊन जातो आपल्याला. तुम्ही नेसल्यावर काही असं अशा पद्धतीने हा पॅटर्न दिसणार आहे. ही यातली तिसरी शेड. ह्याचं ना मैत्रिणींना ही ओपन करायच्या आधी तुम्हाला मी दाखवते. ह्याचं जे विविंग आहे हे तुम्हाला दिसत असेल, इकडे पर्पल शेड दिसते, तर पर्पल आणि ब्लू अशा दोन थ्रेडमध्ये या साडीचं विविंग झालेलं आहे. हे बघा या पद्धतीने. त्यामुळे जरी दिसायला ब्लू दिसत असली ना तरी ही साडी तुम्हाला नेसल्यावरती डुएल टोनचा तुम्हाला फील येतो.
हे बघ, सुंदर असा कलर आहे, वेगळा कलर आहे ब्लूमध्ये देखील. यातली कोणतीही शेड तुम्हाला आवडली असेल ना तर स्क्रीनशॉट घ्या आणि पटकन तुम्हाला आवडलेली शेड बुक करा. ही याची थर्ड शेड आहे. नेक्स्ट असा हॉट रेड कलर आहे जो सगळ्यांना आवडतो. सगळ्यांकडे एखादी तरी पूर्ण अशी रेड कलरची साडी असतेच असते. हे, अ, पूर्ण ना एका रंगात असल्यामुळे ह्याला तुम्हाला ब्लाऊज पीससाठी म्हणजे ब्लाऊज काय वेअर करायचा ह्याला पूर्णपणे फ्रीडम आहे. ज्या वेळेला साडी पूर्ण एका रंगामध्ये असते त्यावेळेला तुम्ही कोणत्याही वेगळ्या रंगाचं ब्लाऊज त्याला मॅच करू शकता. म्हणजे सध्या आपल्याला वेगळं घालण्याची थोडंसं, अ, त्याची फॅशन आहे, सध्या त्याचा ट्रेंड आहे, तर तुम्ही तशा पद्धतीने तुमचं स्टायलिंग तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जे आधीच्या साड्यांमधलं जे ग्रीन असेल याच्यावरती किंवा हल्ली, अ, रेडवरती ब्लू पण मॅच करतात, तर तुम्ही तसं देखील कॉम्बिनेशन करू शकता. रेड पण तितकाच सुंदर दिसतोय आणि ह्या टेम्पल बॉर्डरमुळे त्याचा लुक अजून छान येतोय, ग्रेस येते, असा रिच लुक तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतोय. आणि एक आता एक शेवटची शेड आहे याच्यामध्ये, पिंक कलर सगळ्यांचा आवडता. आणि आपल्याला किती पण लेडीजकडे पिंक असले तरी पण पुन्हा हात आपला पिंककडेच जातो. बघा, ही याच्यातली पिंक शेड आहे, ही पण शेड तितकीच छान दिसते. तर ह्यामधले कोणताही रंग तुम्हाला आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या, पटकन बुक करा. अ, स्टोअरला येऊन ते बघायचे असेल तशा पण तुम्ही बघू शकता. मंडेला फक्त आपलं शॉप बंद असतं, बाकी अदरवाईज सगळ्या दिवशी चालू असतं. Thank you.